नमस्कार, मी दीपक शिंदे आणि स्वागत आहे आपले व्हॉइस ऑफ लोकस्वराज्यमध्ये. आज घेऊन आलो आहे एक नवीन विषय, जो अतिशय गंभीर विषय आहे. निकृष्ट दर्जाचं अनधिकृत बांधकाम, शिक्षण की दुर्लक्ष? हडपसरमधील सुरक्षानगर येथील माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळेचं बांधकाम पूर्णतः निकृष्ट आणि अनधिकृत आहे. या शाळेतील गोरगरीब मुलांच्या जीवाला गंभीर धोका निर्माण झाला असून तरीही संबंधित संस्था चालक शांत का बसलेत, हाच मुळात आपल्या सर्वांना पडलेला प्रश्न आहे. महापालिका लवकरच कारवाई करणार पण आहे. येत्या 2-3 आठवड्यात कारवाई पण होणार आहे, पण तोपर्यंत विद्यार्थ्यांचं काय होणार असा लोकांना पडलेला प्रश्न आहे. या घटकांवर कठोर कारवाई झालीच पाहिजे. शिक्षणाच्या नावाखाली ही लयलूट थांबलीच पाहिजे. विद्यार्थी हे प्रयोगाचे विषय नाहीत, त्यांना सुरक्षित स्थळी स्थलांतरित केलंच पाहिजे. शाळा व्यवस्थापन आणि प्रशासनास विनंती आहे, शिक्षण घेणाऱ्या मुलांचा जीव धोक्यात घालू नका. त्यांचं नुकसान टाळण्यासाठी तात्काळ निर्णय घ्या. आमची प्रशासनास आणि शाळा व्यवस्थापनास नम्र ठाम विनंती आहे की आजूबाजूच्या गोरगरीब मुलांचं शिक्षण थांबवू नये, त्यांना तात्काळ सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित करावं. विद्यार्थ्यांचा जीव आणि शिक्षण ह्या दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. याविषयी आम्ही तुम्हाला अपडेट देतच राहू. पाहत राहा व्हॉइस ऑफ लोकसुराज्य. आमच्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.